नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, धनखड हा विषय मागे पडलेला आहे आणि आता त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेली जी उपराष्ट्रपती पदाची जागा आहे, पद आहे, तिथे नव्या उपराष्ट्रपतींची निवडणूक आयोगाने घोषित केलेली आहे आणि साधारणपणे हा महिना संपण्यापूर्वी कोण उमेदवार, किती उमेदवार हा सगळा फैसला होऊन जाईल. कारण साधारणतः मला वाटते वीस ऑगस्टच्या आसपास उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात होईल. ती मुदत संपल्यानंतर भरलेल्या अर्जाची छाननी होईल आणि एकदा किती उमेदवार आहे हे ठरलं की त्या उमेदवारांना मागे घ्यायची मुदत सुद्धा दिली जाईल आणि एकतीस ऑक्टोबर पूर्वी निवडणूक होणार की नाही हे ठरून जाईल. याचं कारण असं की जर एकापेक्षा अधिक अर्ज आले नाहीत तर जो एकमेव आलेला पात्र अर्ज असतो त्या उमेदवाराला निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर निवडून आला अशी घोषणा करावी लागते. आणि म्हणूनच निवडणूक होणार की नाही हे सुद्धा ठरायचं आहे, कारण जी मतदारांची संख्या आहे ती बघितली तर सत्ताधारी एनडीए म्हणजे भाजप प्रणित जी आघाडी आहे त्यांनी जो उमेदवार ठरवला तो निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, पण ती कागदावरची आहे. कागदावरची एवढ्यासाठी की जे मतदार आहेत त्या मतदारांनी आपल्या पक्षाच्या आदेशानुसार किंवा इच्छेनुसार मतदान केलं तर एनडीएच्या मतदारांची संख्या ही निर्विवादपणे पंचावन्न ते साठ टक्के इतकी आहे. त्यामुळे दुसऱ्या बाजूने कोणीही उमेदवार उभा केला तरी तो चाळीस बेचाळीस टक्क्याच्या पुढे जाणार नाही आणि एनडीएचा उमेदवार जर पंचावन्न साठ टक्क्यांपर्यंत जाणार असेल तर एनडीएचा उमेदवारच निर्विवादपणे उपराष्ट्रपती बनणार या शंका घेण्याचं कारण नाही. पण एक भाग असतो, ही निवडणूक ही मतदानाने होते आणि प्रत्येक मतदाराला आपलं मत गोपनीय राखण्याची राखण्याची मुभा असते.
आता त्यातला मतदार कोण आहे तर राज्यसभा आणि लोकसभा या संसदेच्या दोनही सभागृहाचे जितके सदस्य आहेत, राष्ट्रपतींनी नियुक्त केलेले जे खासदार असतात, म्हणजे आत्ता आत्ता तुम्हाला माहिती आहे ते मीनाक्षी जैन किंवा उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपतींनी राज्यसभा सदस्य म्हणून नेमलं. या सदस्यांना अशा निवडणुकीत भाग घेता येत नाही, त्यामुळे ते राज-, राष्ट्रपती नियुक्त खासदार राज्यसभेचे वगळले तर उरलेले सगळे राज्यसभेचे सदस्य आणि लोकसभेचे सदस्य एकत्र केले की राष्ट्र उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा मतदारसंघ तयार होतो. आणि या दोघांची बेरीज आत्ता केली तर ती साधारण सातशे ब्याऐंशी इतकी आहे. आणि सातशे ब्याऐंशी या खासदारांमध्ये भाजपकडे स्वतःचे एकशे चाळीस लोकसभेतले आहेत, दो सॉरी दोनशे चाळीस लोकसभेतले आहेत आणि जवळजवळ शंभर हे राज्यसभेतले आहेत. म्हणजे तीनशे चाळीस पेक्षा अधिक संसदेचे सदस्य भाजपकडे आहेत. किती पैकी? सातशे ब्याऐंशी पैकी. म्हणजे असं आपण समजू शकतो की भाजपचे एकट्याचे तीनशे चाळीस बेचाळीस सदस्य लोकसभा राज्यसभा मिळून आहेत आणि त्यामुळे ते वगळून उरलेले आपण काढले तर चारशे चाळीस होतात, चारशे चाळीस होतात. पण या चारशे चाळीस मध्ये तेलुगू देसम पक्षाचे खासदार आहेत, चंद्राबाबू नायडूंच्या, नितीश कुमारांच्या जदयूचे मला वाटते चौदा का पंधरा खासदार आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सात खासदार आहेत, अण्णा डीएमकेचे आहेत. असं सगळं गणित मांडलं आणि मग ते राज्यसभेतले आणि लोकसभेतले एकत्र केले तर साधारणपणे चारशे बावीस तेवीस पर्यंत एनडीएची खासदार संख्या आहे दोन्ही सभागृह मिळून. आणि त्यामुळे एनडीएने एकदा उमेदवार ठरवला आणि त्याला निमूटपणे किंवा प्रामाणिकपणे निष्ठेने एनडीएच्या सगळ्या खासदारांनी मतदान केलं तर एनडीएने ठरवलेला जो कोणी उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार असेल तो आरामात निवडून येणार यात शंका नाही. पण असं आहे म्हणून विरोधात असलेले जे पक्ष आहेत ज्याचं प्रामुख्याने नेतृत्व काँग्रेस करतं आणि त्यांची एक इंडी नावाची आघाडी आहे, इंडी गठबंधन आहे, त्यांनी निवडणूक लढवूच नाही का? मला वाटतं लढवली पाहिजे. कारण लढवण्याचा हेतू असा असतो की निवडून आलाच पाहिजे असं नाही.
यापूर्वी सुद्धा राष्ट्रपती पदासाठी पराभूत व्हायला काँग्रेसने उमेदवार उभे केलेले, यशवंत सिन्हा मला वाटते उभे राहिलेले होते, त्याच्या आधी मीरा कुमार यांना उभं केलेलं होतं. तेव्हा आत्ता सुद्धा उपराष्ट्रपती पदाची निवडणूक भले पारडं जड एनडीएचं असेल तरी काँग्रेसनी लढवली पाहिजे, कारण अशा वेळेला सत्ताधारी पक्षाची अब्रू पणाला लागलेली असते. आता आपण कागदोपत्री बघितलं तर तीनशे बावीस तेवीस पर्यंत, सॉरी चारशे बावीस तेवीस पर्यंत एनडीएची खासदार संख्या आहे, पण त्यांना त्यापेक्षा कमी, म्हणजे समजा उपराष्ट्रपती एनडीएचा निवडून आला, जो कोणी उमेदवार असेल तो, आणि त्याला फक्त चारशे मतं मिळाली तर ती एनडीएच्या आकड्यापेक्षा वीस खासदार हे एनडीएच्या विरोधात मतदान करतात किंवा मतदानाला जात नाहीत. हे एनडीए सरकारसाठी नाक कापल्यासारखं होईल. भले उमेदवार निवडून आला, पण तुमची तुम्ही जेवढा आकडा दाखवता नेहमी तो आकडा निर्णायकरित्या मोदींच्या मागे, भाजपच्या मागे नाही असं म्हणण्याची मुभा काँग्रेसला मिळू शकते. आणि म्हणून ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे की का निवडणूक लढवायची. निवडणूक ही फक्त जिंकण्यासाठी लढवायची नसते. मोदी जेवढं सभागृहामध्ये, संसदेमध्ये आपलं सामर्थ्य आहे, संख्याबळ आहे सांगतात, तेवढं त्यांच्याकडे नाही आहे हे सांगण्याची एक संधी म्हणून उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही इंडी अलायन्सने आणि काँग्रेसने लढवली पाहिजे. पण दुसरीही बाजू असते, दुसरी बाजू सुद्धा असते. अनेकदा असं होतं की ही निवडणूक लढवली जाईल, अगदी काँग्रेस आपला उमेदवार उभा करेल, पण जितके ठामपणे भाजपच्या विरोधातले पक्ष आणि त्यांचे खासदार मानले जातात त्यांची जी काय संख्या असेल, म्हणजे यांच्यापासूनही अलिप्त असलेले काही पक्ष असतील की जे एनडीए मध्ये पण नाहीत आणि इंडिया अलायन्स मध्ये पण नाहीत, समजा त्यांच्याकडे काय पंधरा वीस खासदार हे दोन्ही पक्षांपासून अलिप्त असतील, तर ते सुद्धा या निवडणुकीत भाग घेताना कदाचित इकडे किंवा कदाचित तिकडे मतदान करू शकतात. आणि म्हणून अशा वेळेला जर काँग्रेसच्या इंडी अलायन्समध्ये उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार आहेत, शरद पवारांचे आठ खासदार आहेत, किंवा आणखीन तुमच्या अखिलेश यादवच्या पक्षाचे आहेत, आरजेडीचे दोन चार असतील, तर ह्या सगळ्यांची जी बेरीज होते ती जर साधारणतः दोनशे वीस दोनशे पंचवीस किंवा अशी काय असेल किंवा तीनशे दोनशे ऐंशी दोनशे चाळीस जी काय, त्यापेक्षा जर इंडी अलायन्सच्या उमेदवाराला कमी मतं मिळाली तर तो राहुल गांधींचा नैतिक पराभव मानला जाऊ शकतो. जसा चारशे बावीस पेक्षा कमी मतं एनडीएच्या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला पडून तो जिंकला तरी मतं कमी झाली म्हणून नाचक्की म्हणायची. तशीच जे उघडपणे इंडी अलायन्सचे सदस्य मानले जातात अशी मतं इंडी अलायन्सच्या विरोधी उमेदवाराला मिळाली नाहीत तर त्यांचंही नाक कापलं जाऊ शकतं. आणि म्हणून ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. आणि एकदा ही सगळी गोष्ट समजून घेतली, ही सगळी पार्श्वभूमी समजून घेतली तर मग या संदर्भात काँग्रेसचे बुद्धिमान आमदार खासदार, त्रिवेंद्रमचे खासदार माजी मंत्री शशी थरूर यांचं एक वक्तव्य अतिशय गंभीरपणे घ्यावं लागतं. शशी थरूर यांना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला की काय वाटतं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जाहीर झाली आहे, त्या निवडणुकीत काय होईल, तेव्हा त्यांनी अतिशय सावधपणे असं वक्तव्य केलं की जर आकडे सांगतात की सभागृहात दोन्ही सभागृहामध्ये प्रचंड बहुमत जर सत्ताधारी एनडीए कडे आहे तर एनडीए आघाडी ज्या कोणाला उमेदवार करेल तो आरामात निवडून येणार आहे, त्याविषयी चर्चा करण्याची गरज नाही, ती काळ्या दगडावरची रेघ आहे. निवडणुकीपूर्वीच निकाल स्पष्ट आहे असं थरूर म्हणतात. पण मग त्यात गांभीर्य काय आहे? गांभीर्य असं आहे की थरूर, मनीष तिवारी यासारखे काँग्रेसचेच अधिकृत खासदार जे आहेत हे राहुल गांधींच्या ब्लॅकलिस्टमध्ये गेलेले आहेत. राहुल गांधी ज्यांच्यावर नाराज आहेत त्यामध्ये या दोन खासदारांचा समावेश होतो. आणि हे फक्त काँग्रेसचे, इंडी अलायन्स मी सांगत नाही, पण इंडी अलायन्समध्ये बरेचसे असे छोटे मोठे पक्ष आहेत ज्या पक्षाच्या खासदारांना सुद्धा राहुल गांधी ज्या काय उचापती करतात, जे काय बाष्कळ बडबड करतात, त्यामुळे इंडी अलायन्सची आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांची पॉप्युलॅरिटी सुद्धा कमी होते, हा आक्षेप आहे. आधी काँग्रेसमधल्या सुद्धा काही खासदारांची राहुल गांधींविषयी नाराजी आहे की राहुल गांधी पक्षाला मतं मिळण्यासाठी किंवा पक्ष वाढवण्यासाठी काही करत नाहीत, पण कार्यकर्ते आपापल्या मेहनतीने आपापल्या मतदार क्षेत्रामध्ये जे काम उभं करतात आणि निवडून येण्याची धडपड करतात त्यावर राहुल गांधींच्या प्रत्येक बडबडीने आणि कृत्याने बोळा फिरवला जातो, म्हणून काँग्रेस पक्षात सुद्धा नाराजी आहे. आणि म्हणून शशी थरूर यांचं जे वक्तव्य आहे ते एक प्रकारे नाराजीचा सूर आहे. उपरोधिक शब्दात ते बोललेले आहेत की लढवून काय उपयोगी नाही, पण तो सूर जर तुम्ही समजून घेतलात तर एक गोष्ट लक्षात येते की राहुल गांधी यांच्यामुळे कदाचित उपराष्ट्रपती पदाची निवडणूक काँग्रेसने लढवली, कोणी उमेदवार उभा केला तर त्याची नामुष्की सारखी हार होईल, पराभव पराभव होईल, हेच शशी थरूर आपल्या वक्तव्यातून सूचित करत आहे. आणि ही बाब लक्षात घेतली पाहिजे. आणि इथे मग मी जे शीर्षक दिलंय, अनेकांना गंमत वाटेल, याचा अर्थ काय, दार उघडानी मोरी एक बुच. तर मी मालवणी आहे, आमच्या घरात अगदी बालपणापासून मालवणी बोलली गेलेली आहे. आणि राहुल गांधी ज्या प्रकारचं राजकारण करतात त्याविषयी माझी आजी किंवा आई असती तर त्यांनी नेमकी ही भाषा वापरली असती. दार उघडा म्हणजे आमच्या माल मालवणीमध्ये अनेक लोक बोलतात हे, म्हणजे तुम्ही बेसावध असता, तुमची सावधानता नसणं, बेसावध तुम्ही असणं, गाफील असणं, याच्या अर्थाने ती एक मालवणी भाषेतली बोलीतली म्हण आहे की दार उघडं ठेवलं तर चोर घरात येतील, मांजरं कुत्री घरात घुसतील, आणखीन कोणी श्वापद घरात घुसेल, साप घरात घुसेल, म्हणून दार आपण शक्यतो झोपताना वगैरे बंद करतो. कुठे लांब बाहेर जाणार असो, खूप दोन चार तासासाठी किंवा दोन चार दिवसासाठी आपण कुठे घराबाहेर जाणार असू तर आपण कडी कुलूप लावतो. घर नुसतं बंद करत नाही, दार बंद करत नाही, त्याला कडी कुलूप लावतो. पण ते दार बंद करायचं नाही, कुठेतरी जायचंय, खूप दीर्घकाळासाठी बाहेर जायचंय, चार पाच तास चार पाच दिवसासाठी बाहेर जायचंय, पण दार सताड उघडं आहे घराचं, म्हणजे चोरी होण्याची शक्यता नाही, आपण संधी चोराला देतो अशी परिस्थिती आहे. पण घरातून बाहेर जाताना दार उघडं ठेवायचं आणि घरातली जी मोरी आहे, घरातलं पाणी वगैरे जाण्यासाठी जी मोरी आहे त्या मोरीच्या भोकाला मात्र बोळा लावायचा. का तर त्या बोळे भोकातून उंदीर घरात येतील, साप घरात येईल, कदाचित झुरळ वगैरे घरात येतील, म्हणून मोरीच्या भोकाला बोळा लावायचा आणि दार उघडं ठेवायचं. म्हणजे चोरासाठी दार उघडं आणि मोरीला मोरी मात्र बंद केली. हा मालवणी भाषेतल्या इरसालपणाचा नमुना आहे की तुम्ही बेसावध किती असता तर राहुल गांधींना आपल्या पक्षामध्ये आपल्याविषयी किती नाराजी आहे. इंडी आघाडी ज्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे त्या इंडी आघाडीतल्या विविध पक्षांचं आणि त्याच्या सदस्यांचं राहुल गांधींच्या संसदेतल्या वागण्याविषयी किती नाराजी आहे याचा मागमूस राहुल गांधींच्या वागण्या बोलण्यामध्ये कृतीमध्ये दिसत नाही. की प्रत्येक वागण्यातून जेव्हा लोकमत तुमच्याविषयी नाराज होत जातं तेव्हा तुम्ही ज्यांच्या संगतीत असता त्यांना सुद्धा त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तुम्हाला आठवतं मित्रांनो, दोन हजार नऊच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र होते, पण राज ठाकरे यांनी वेगळी चूल मांडली होती आणि मुंबई ठाणे परिसरामध्ये इव्हन नाशिकमध्ये मनसेला जी मतं पडली तो राग शिवसेनेवर होता, पण त्या शिवसेनेच्या रागाचा दुष्परिणाम मित्र पक्ष म्हणून भाजपला सुद्धा भोगावा लागला. तसं राहुल गांधी काँग्रेसचे नेते असले तरी सार्वजनिक निवडणुकांमध्ये, सार्वत्रिक निवडणुकांमध्ये ते ज्या ज्या पक्षांबरोबर असतात त्या पक्षांना सुद्धा राहुल गांधीवर लोकमत नाराज असेल तर त्याचे परिणाम भोगायला लागणार याची भीती सातत्याने निवडणुका लढवणाऱ्या एखाद्या खासदार किंवा संसद सदस्याला असते. आणि त्यामुळे राहुल गांधी जे काय मोकाट वागतात त्यामुळे इंडी अलायन्समध्ये नाराजी असेल तर त्याचा परिणाम या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत दिसू शकतो. ज्यांना मनीष तिवारी किंवा शशी थरूर या स्वपक्षीय खासदारांना सुद्धा आवरता येत नाही, शिस्तीत ठेवता येत नाही, जे मोदींचं उघडपणे समर्थन करतात त्यांना संसदेत बोलू दिलं नाही तरी संसदेच्या बाहेर ते जे काय वागत बोलत असतात त्यातून एक गोष्ट साफ होते की राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे आणि इंडी आघाडीचे सर्वोच्च नेता असले तरी त्यांचं एकूण राजकारण असं आहे की दार सताड उघड आहे, चोर चिलट कोणी येऊन घर लुटून नेलं तरी चालेल, पण भाजपच्या चुका कुठे आहेत, भाजपवर कुठे बोट ठेवता येईल, त्या मोरीच्या भोकाला बोळा लावण्यासाठी राहुल गांधी आपली सगळी एनर्जी, आपली सगळी ऊर्जा खर्ची घालत असतात.
राहुल काय तो ऑपरेशन सिंदूर किंवा पाकिस्तान बरोबर झालेला संघर्ष याविषयी लोकसभेमध्ये जे काय थैमान राहुल गांधींनी केलं ते करण्यापेक्षा योग्य वेळी त्यांना शिष्टमंडळाचे सदस्य झालेल्या शशी थरूर, मनीष तिवारी, सलमान खुर्शीद यांना आवरता येत होतं ना, का आवरलं नाही? तिथे राहुल गांधी यांचं नेतृत्व किती पोकळ आहे. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू जे आहे ना. खरंच मित्रांनो, एक प्रकारे असं म्हणता येईल की काँग्रेसची अवस्था आज त्या गाण्यासारखी झालेली आहे. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू, म्हातारपणी नवरा केला तो पण पोरं खेळू. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे अक्षरशः म्हातार वयात आहेत, म्हातार वयात आहेत आणि त्यांना आत्ता काँग्रेसचा अध्यक्ष करून राहुल गांधी जो काय पोरखेळ करून त्यांच्याकडून घेतात त्याला ते गाणं अधिक लागू होतं. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू. जे खरगे लोकसभेला आपल्या वडिलार्जित पिढीजात मतदारसंघामध्ये कर्नाटकात पराभूत झाले, त्यांना आडमार्गाने राज्यसभेत आणायचं आणि तिथे परत विरोधी नेता करायचं आणि त्यांनाच परत पक्षाध्यक्ष करायचं. म्हणजे ज्याला जनता नाकारेल त्याला पक्षाध्यक्ष करणं, याला तर डोंबाऱ्याचा वेळू पोकळ वेळू काय तो, आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळू. मल्लिकार्जुन खरगे हे त्याचं मूर्तिमंत रूप आहे आणि तो वेळू राहुल गांधी पाहिजे तसा वाजवतात. म्हणजे म्हातारपणी मल्लिकार्जुन खरगेना राहुल गांधींनी आपलं बालपणीचं खेळणं असावं तसं वापरायला सुरुवात केली आणि सगळ्या पक्षाचा, सगळ्या राजकारणाचा आणि त्यांच्याबरोबर आलेल्या मित्र पक्षांच्या आघाडी राजकारणाचा सुद्धा राहुल गांधींनी पोरखेळू करून टाकलाय. आणि त्याचीच साक्ष आगामी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मिळणार आहे याविषयी माझ्या मनात काडी मात्र शंका नाही, कारण ते एक प्रकारे शशी थरूर यांनी आपल्या वक्तव्यातून सूचित केलंय, आकडे पण बोलतायत. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.